दुःख झेलता झेलता, दुःख झेलता झेलता, भिजे डोळ्याची पापणी, मुक्या वेदनेच्या ओठी, मुक्या वेदनेच्या ओठी, कशी झाली संजीवनी, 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 संजीवनी.
त्याच्यात न पडण्यासारखं काय आहे? मुलगा चांगला आहे, आपल्या वर्षाबरोबर तो शिकतोय, त्याचं बॅकग्राऊंडही चांगलं आहे. अगं भाऊसाहेब गुप्तेंना सुद्धा आपण ख्यातनाम वकील म्हणून ओळखतोच.
दिलीप, हे राजा, हे बघ, तू तुझ्या डोक्यात राग घालून घेतलायस म्हणून तू तुझ्या मनाला वाटेल ते बरळतोयस.
हे बघा, मला थट्टा मस्करी केलेली अजिबात नाही आवडत. मुद्द्याचं जे काही आहे तेवढं बोला, नाही तर फोन ठेवून द्या.
Okay okay okay. मला सांग, विशाल दादाला हॉस्पिटलमधून घरी आणलं तुम्ही?
हो.
कधी आणलं?
काय होणार माझ्या विशालचं? किती दिवस असाच बेडवर पडून राहणार? स्वतः पायावर उभा होईल की नाही? डॉक्टर म्हणाले
विशाल स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्याची will power महत्वाची आहे. त्याला धीर द्या.
नाही नाही नाही, माझा विशाल स्वतःच्या पायावर उभा होईल निश्चितच. त्याचा will power strong आहे, तो हलक्या मनाचा नाही.
कसं वाटतं माझ्या दादाला आता? दादा गप्प काय आहेस तू? हा, रडतोयस का तू?
छे ग.
हे बघ, खोटं बोलू नकोस,
नाही.
मला सर्व कळतं. हा दादा,
अगं खरंच.
हे बघ, खरंच मला सर्व कळतं. तुझे डोळे पाणावलेत ना?
सहज.
सहज नाही, तुला त्रास होतोय ना खूप जास्तच?
त्रास होतो ग, पण तू या दुखण्याचा नाही. त्रास या गोष्टीचा होतो की मी तुझा मोठा भाऊ आहे, मी तुझी काळजी घ्यायला हवी आहे,
तर काय झालं?
पण तुलाच माझी काळजी घ्यावी लागते.
अरे बहीण आहे ना मी तुझी,
हो ग, पण धाकटी बहीण आहेस.
म्हणून काय झालं? धाकट्यांना माया, प्रेम, ममता कर्तव्य नसतात का?
खरंच लहान आहे रे आमची छकुडी आता.
मग बहीण कुणाची आहे मग?
कुणाची?
विशाल दादाची.
घ्या ताई साहेब.
हा, शांत बसायचं.
अरे ही काय आणलेस? काय येते?
ह्याला सफरचंद म्हणतात.
मला नको आहे ते.
खावंच लागेल. औषध घ्यायचंय ना?
हो घेईल मी औषध.
मग आधी घ्यायचंय तुला.
नको मला ते, मी लठ्ठ होईल.
अरे सफरचंदनी कुठं लठ्ठ होतं का माणूस? चल खा.
दे.
अरे दादा कमन, चीटिंग नाही करायची. हा
अरे बापरे, हिला सगळं दिसत.
मग तुझी बहीण स्मार्ट आहे, खाली नाही ठेवायचं बघ. चल come on. Yes, like a good boy.
पुरे.
नाही, you have to finish.
अरे बापरे.
हा आणखीन आहे का? ते खाली नाही ठेवायचं बघ.
एक काम कर ना, एक स्लाइस तू खा.
हे बघ, मला कंटाळा आलाय खाऊन. तुझ्यासाठी जे काही येतं ना ते मलाच खावं लागतं, मला नाही खावडत. चल.
अरे बाप रे.
येस, मी 3 म्हणणार आणि तुला ते फिनिश करायचं, राईट?
बरं,
1, come on come on come on, 2, चल लवकर, नाही तर तुला आणखीन एक स्लाइस दे.
फिनिश फिनिश. अरे बापरे.
फिनिश फिनिश, 3. खाल्लंस? झालं तुझं?
हा हो
झालं का? माझ्या बब्बू. अच्छा, एक काम करते तर मी तुझ्यासाठी ते औषध घेऊन येते ना.
हा.
हा थांबा.
आहो पाणी. काय झालं, बरं वाटत नाहीये का? बरं वाटत नाहीये?
नाही नाही, असं काही नाही, बरं आहे मला.
काळजी वाटते ना? पण अशाने कसं होणार? जे घडलंय त्याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय करायला हवं त्याचा विचार करणं केव्हाही चांगलं नाही का? हो ना? विशाल नक्की बरा होईल. माझं मन मला सांगतंय तो लवकरच स्वतःच्या पायावर हिंड्या फिरायला लागेल, अगदी लवकर.
असं झालं तर किती छान होईल.
असंच होणार आहे, 100% असंच होणार आहे.
यशोधरा, तुझ्या विश्वासाला सत्याची साथ लाभली ना तर तू म्हणशील तसं करीन.
असं का म्हणताय तुम्ही? मी कधी तुमच्याकडे काही मागितलंय का स्वतःसाठी? कधी तुमच्याकडे हट्ट केलाय का कोणत्या गोष्टींसाठी?
नाही, खरंच कधीच नाही.
तर मग असं जर घडलं तर तू म्हणशील तसं वागेन वगैरे कशाला, का म्हणते असं?
यशोधरा, माणूस जेव्हा मनातून खचतो ना तेव्हा असंच काहीसं माझ्यासारखा बरळत असावा.
<laughs> भाऊसाहेब गुप्ते आणि खचणार, हिंमत हारणार, छे, मुळीच नाही. तसं बघायला गेलं तर आपण स्वतःला नशीबवान समजायला हवं, हो की नाही? एवढी मोठी घटना घडली, नशीब केवळ पायावरच निभावलं, नाहीतर.
यशोधरा,
खरं तेच सांगतेय ना मी,
एका अर्थी तू बोलतीयस ते खरंच आहे.
आपल्याकडे काय नाही याचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे याचा विचार जर केला तर त्रास फार कमी होतो. आणि कशाला उगीचच त्रास करून स्वतःच्या जीवाला घोर लावून घ्यायचा, सांगा बघू. का? तुम्हाला काही झालं तर मग आम्ही कोणाकडे बघायचं, कोणाकडे बघायचं सांगा? शारीरिक जखमा निरंतर उपचाराने बऱ्या होतात आहो, पण मानसिक जखमांचं काय? त्या बऱ्या होणं फार कठीण आहे. म्हणून सांगते, जास्त विचार करत बसू नका. आपला विशाल बरा होईल, नक्की बरा होईल. काय बघताय
आधारस्तंभ.
म्हणजे?
यशोधरा, तुला दवाखान्यात बोललो होतो ना, गुप्ते घराण्याचा खरा आधारस्तंभ तू आहेस.
आ पुरे पुरे आता पुरे. चला उठा आता, जरा पाय मोकळे करून या. जा जरा, जा फिरा पायी पायी. छान, एकाच जागेवर बसून राहिला तुम्ही. माणूस असा एकाच जागेवर बसून राहिला ना की तेच तेच विचार सारखे त्याच्या मनात येतात. ते एक काम करा, तुम्ही रणजित भाऊजींकडे जा गप्पा मारायला.
रणजितकडे जाण्याची काही गरज नाहीये.
रणजित स्वतःच आलाय भाऊला भेटायला.
<laughs> नाही नाही, बसू नका भाऊजी, अजिबात बसू नका.
ये ये रणजित, बस.
यांना घेऊन जा बघा, फेरफटका मारा. चला लवकर लवकर उठा उठा लवकर.
चल भाऊ, जरा फेरफटका मारूया.
अरे काय कमाल आहे.
निघा निघा निघा, कमाले वगैरे काही नुसते बसून असतात. तुम्ही या दोघं जण मस्तपैकी फिरून गप्पा मारून मी तुमच्यासाठी फक्कडचा चहा करते. घेऊन चला यांना. चला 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 चला, लवकर लवकर लवकर.
भाऊ, वहिनी काय तुला घराबाहेर काढायला निघालेत की काय?
तुला काय थट्टा सुचायला लागली?
अरे थट्टा नाही.
थट्टा नाही तर काय सिरियसली बोलतोयस?
अरे आम्हाला कधी संधी मिळते तुझी मस्करी करायची, आज मिळाली आहे तर म्हटलं चला करूया थोडी.
करा करा, छान, उत्तम.
चल. काय म्हणतोस भाऊ,
<laughs> काय म्हणायचं?
माझं बोलणं तुला पटलेलं दिसत नाही.
नाही नाही, असं काही नाही.
नाही, उत्तर नाही दिलंस तू माझ्या प्रश्नाचं.
काय उत्तर देणार? खरं सांगू का रणजित, मी माझेच प्रश्न सोडवण्यात फार गर्क आहे. तर अशा प्रसंगी तुझ्या प्रश्नांचं उत्तर मी कसं देणार?
अरे तसं नाही आहे रणजित.
रणजित, माणसावर जेव्हा प्रसंग येतो ना तेव्हाच त्याला या सगळ्या गोष्टींची जाणीव होत असते. तुला सांगतोय, विशालला या हातावर मी लहानाचं मोठं केलं. आजपर्यंत त्याचे सगळे हट्ट पूर्ण केले. त्याला काय हवं काय नको सगळं सगळं दिलं. त्याच्या मताप्रमाणे त्याचं लग्न करून दिलं. सिनेसृष्टीत त्याला दिग्दर्शक होण्याचं स्वप्न होतं. माझी इच्छा नसताना त्याला स्ट्रगल करायला परवानगी दिली. त्या फील्डमध्ये त्याला यशही मिळालं नाही. आणि आणि बाबा अशातच त्याच्यावर असा प्रसंग जर आला तर माझ्यासारखंच खचणं ओघानच आलं रे.
मी तुझ्या भावना समजू शकतो भाऊ.
पण खरं सांगू का रणजित, यशोधरा फार धाडसी आहे. ती प्रत्येक वेळी प्रत्येक प्रसंगी मला सावरत असते.
<laughs> अरे आहेच माझी वहिनी कर्तव्यनिष्ठ, स्तुती करण्यासारखी.
<laughs> खरं आहे, हे सगळं मिळायला माणसाला नशीब हवं असतं. म्हणजे यशोधरासारखी बायको मिळणे नशिबाचीच गोष्ट.
अरे आहेसच तू नशीबवान, मी काय उगाच म्हणत असतो नेहमी. हा
पण रणजित, कधी कधी ना मला नशिबाचा हेवा वाटतो आणि कधी
ए ए ए ए पुरे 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 पुरे, हा विषय इथे बंद. तू लगेच सिरियस होतोस.
<laughs> नाही रे, तसं नाही आहे.
नाही नाही, तसं नाही आणि कसं नाही काही नाही. अरे मान्य आहे, तू हुशार आहेस, कर्तव्यनिष्ठ आहेस, कर्तबगार आहेस, पण प्रत्येक वेळी माझंच बोलणं खरं हा स्वभाव बरोबर नाही. हा स्वभाव तुला बदलायला पाहिजे. अरे कधीतरी आमचंही ऐकत जा.
बरं बाबा, बोल, काय म्हणतोस?
काय बोलणार तुझ्यासारख्या हट्टी माणसाबरोबर.
देवकी, जरा पाणी दे बरं.
हे बघ विशाल, तुला स्वावलंबी व्हायला हवं. स्वतःची कामं स्वतः करायला हवीत. पाणी ठेवले नाही तर घे तुझ्या हाताने. मला एक तर शूटला ऑलरेडी उशीर झालाय, निघायचंय मला.
देवकी, आजच्या दिवस नाही गेली शूटला तर नाही चालणार का?
काय कसं शक्य? तुला कळत कसं नाही विशाल?
अगं मला असं वाटतं की आजच्या दिवस तू माझ्याजवळ थांबावंस.
हे बघ विशाल, मी प्रोडक्शनला कमिटमेंट केलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत मला शूटला गेलंच पाहिजे. अरे त्यांनी माझा वेळ घेतलाय, पैसे मोजतात त्याचे. आणि प्रश्न माझ्या एकटीचा नाही, पूर्ण युनिटचा आहे. मी जर तिथं गेले नाही ना तर सगळे हातावर हात धरून बसतील, कळलं?
अगं पण देवकी.
हे बघ विशाल, तू आपल्याच फील्डचा आहेस ना, तर या सगळ्या गोष्टी तुला कशा सांगाव्या लागतात? कळत नाही बाबा. कमाल आहे तुझी, कमाल.
देवकी
ओरडून नकोस, कळतंय मला.
बरोबर आहे.
मी पांगळा झालोय ना म्हणून तू अशी बोलतेस.
आधी तरी काय होतास?
देवकी,
ओरडू नकोस विशाल, हळू बोललं तरी ऐकू येतं मला.
तू बोलतेस हे.
होय मी बोलतीये.
जड झालोय ना मी तुला.
होय म्हणे जड झालोय मला.
देवकी, तुझ्यात खूप बदल झालाय. किती बदलली आहेस तू. आधीची देवकी आणि ही आताची देवकी.
देवकी तीच आहे, फक्त परिस्थिती बदललीये आणि परिस्थितीनुसार माणसात बदल होतोच.
माझा विश्वास बसत नाहीये.
विश्वास करावाच लागतो.
मी अपयशी आहे. माझ्याबरोबर हा असा प्रकार घडलाय म्हणून तशी वागतेस ना.
काय तर्क लावायचे ना ते आपण लावून मोकळे व्हा.
तर्क नाही आहे हा, ही वस्तुस्थिती आहे.
हे बघ, मला तुझ्याशी बोलायचं नाही, ऑलरेडी मला लेट झाले, मला निघायचंय.
खरंय. का बोलशील तू माझ्याशी? आणि मी कोण बोलणारा? मी काय आपला एक परावलंबी जीव?
एवढं कळतंय ना, मग स्वावलंबी व्हा.
हो, होणारच आहे मी स्वावलंबी.
हो.
बघ बघ, मी होतो की नाही लवकरच स्वावलंबी. मी होईल स्वावलंबी. खरंच किती बदलली आहे ही, किती फरक आहे हिच्यात आणि नयनमध्ये. नयन, तिला दृष्टी नाही पण माझी किती काळजी घेते. आणि देवकी बायको आहे माझी. माझंच चुकलं, मीच मूर्ख. माणसानं सर्वांच्या नजरेतून उतरावं पण बायकोच्या नजरेतून उतरू नये. स्वतःची महत्वाकांक्षा जोपासण्याच्या धुंदीत मी फार मोठी चूक केली आहे. हे दिग्दर्शक होण्याचं स्वप्न बघण्यापेक्षा एखादा व्यवसाय धंदा केला असता, नोकरी केली असती तर आज ही वेळ आली नसती.
ताईसाहेब, ताईसाहेब,
काय नामदेव, काय झालं?
अहो त्यो आलाय.
त्यो कोण?
अहो त्योच इन्स्पेक्टर आनंद.
आनंद. चल चल माझ्यासोबत चल.
नाही, मी नाही ना, तुम्ही जाऊ. नाही, मी नाही, मी नाही.
नामदेव, असा म्याम्या काय करतोयस तू? का घाबरतोस तू त्याला? चल माझ्यासोबत.
नाही नाही, मला भरपूर काम आहे, दूध आणायला जातोय मी आता.
ठीक आहे, बघतेस त्याला आता मी.
तुम्हाला विशालच्या ॲक्सिडेंटचा निरोप मिळाला, त्याच्यानंतर 2 तास लागले तुम्हाला दवाखान्यात यायला. I think 40 मिनिटात तुम्ही तिथे पोहोचायला हवं होतं.
हां, पण त्या दिवशी ट्रॅफिक फार जास्त होतं म्हणून दवाखान्यात पोचायला मला जरा उशीरच झाला.
माफ करा, पण माझी शंका जर खरी असेल ना तर हा खुनापेक्षाही मोठा गुन्हा असेल.
तू नको तिथे गुरफटलाय असं नाही का वाटत तुला?
नाही, अजिबात नाही.